आपल्यासोबत पुण्याचे खासदार आणि केंद्रीय सहकार तथा नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आहेत. आज जागतिक योग दिनाच्या निमित्तानं कोथरूडमध्ये जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वतः अण्णा या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज मंत्री म्हणून खरं तर पहिल्यांदाच अण्णा या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एकंदरीतच कार्यकर्त्यांचाही मोठा ओघ जो आहे तो आपल्याला या योग दिनाच्या निमित्तानं पाहायला मिळतो. अण्णा, आज जागतिक योग दिन साजरा केला जातोय. तुम्ही मागच्या 10 वर्षापासून या ठिकाणी या उपक्रमाचं आयोजन करता.
गेले 10 वर्ष मी हा उपक्रम माझ्या संस्कृती प्रतिष्ठान आणि पतंजली योग समिती आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून साजरा करतो. आपण पाहत असाल मोठ्या संख्येने नागरिक दरवर्षी ह्या कार्यक्रमात सहभागी होतात. आजही तोच दिसतोय आपल्याला सगळा इथला परिसर आणि नागरिकांचा सहभाग. का 10 वर्ष सवय झाली. जरी आज मी मंत्री म्हणून मला कामाला सुरुवात केली असली तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मी कार्यकर्ता माझ्यातला नाही बाजूला झाला. मी कार्यकर्ता म्हणून आजही याच्या तयारीला आलो, तयारी केली आणि आता कार्यक्रमाला प्रत्यक्ष सुरुवात होते.
आज कार्यक्रमाचं कसं स्वरूप असणार आहे? योग दिनाच्या कार्यक्रमाचं याच्यानंतर कसं स्वरूप असणार आहे?
नाही, आता इथला कार्यक्रम इथून झाला. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळासुद्धा आमच्या खात्याच्या जी काही आमची ह्या आहेत मंडळी आहेत तिथल्या सगळ्यांना सुद्धा कार्यक्रम आहे. मी तिथेही आता जाणार आहे लगेच.
धावपट्टी वाढवण्यासाठी तुम्ही संरक्षण मंत्र्यांना पत्र देखील दिलेलं आहे, त्या अनुषंगाने
पत्रही दिलं आहे, माझी भेटही होणार आहे. सोमवारी किंवा मंगळवारी मी प्रत्यक्ष त्यांना भेटणार आहे. पुण्याच्या धावपट्टीचं विस्तारीकरण असेल, पुण्याचं नवीन टर्मिनल बांधून झाले ते सुरू करणं असेल, सगळ्या विषयावरती मी काम नक्की करतो आता.
हे होते पुण्याचे खासदार आणि केंद्रीय नागरी तथा सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, ज्यांनी सांगितलेलं आहे की मंत्री जरी झालो असलो तरी माझ्यातला कार्यकर्ता अजून जागृत आहे. त्याचबरोबर पुण्याच्या धावपट्टीचा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी देखील आपण प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन निखिलसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.